नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक दोन जानेवारी रोजी सायंकाळी आयोजित पत्रकार परिषदेत मावळ तालुक्याच्या सहकार, शिक्षण, आरोग्य, उद्योग, कृषी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्राचे शिल्पकार मावळभूषण कैलासवासी माजी आमदार कृष्णरावजी भेगडे यांच्या दूरदृष्टी नेतृत्वातून आकाराला आलेल्या इंद्रायणी औद्योगिक सहकारी वसाहतीचे नामकरण नुकतेच करण्यात आले असल्याची माहिती कृष्णरावजी भेगडे इंद्रायणी औद्योगिक सहकारी वसाहत मर्यादितचे अध्यक्ष नंदकुमार शेलार यांनी दिली. या संदर्भात अधिकची माहिती देताना शेलार पुढे म्हणाले की सहकार विभागाने कागदोपत्री तसे शिक्कामोर्तब केले आहे. या संस्थेचे आता कृष्णरावजी भेगडे इंद्रायणी औद्योगिक सहकारी वसाहत असे नामकरण करण्यात आले आहे. मावळभूषण कृष्णराव भेगडे जाहीर व्याख्यानमाला वर्ष अकरावेच्या दुसऱ्या दिवशी दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ उद्योगपती व कायनेटिक ग्रुपचे अध्यक्ष पद्मश्री अरुणजी फिरोदिया व मालपाणी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा संजय मालपाणी व संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या उपस्थितीत नामफलकाचे प्रातिनिधिक अनावरण संपन्न झाले. संस्थेच्या आवारात मुख्य प्रवेशद्वारावरील कमानीचा भव्य उद्घाटन सोहळा लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. संस्थेचे उपाध्यक्ष सचिन बाळासाहेब ढोरे, गणेश खांडगे, राजश्री म्हस्के, अरुण वाघमारे व सर्व संचालकांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार अण्णासाहेब शेलार यांनी दिली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.